जबाबदारी दिली आहे ना, कुठे गेला बाबा? तर आपल्या पाची साही आपले जेवढे घटक पक्ष आहेत त्यांच्या प्रमुखांची इथं आज ताबडतोब बैठक घ्या आणि आजपासून इथे असलेल्या सर्व प्रभागांमध्ये आपल्याला कशा बैठका घेता येतील, कशा रॅलीज करता येतील, कुठे चौकसभा घेता येतील याचं नियोजन आजच तयार करा. देवानंद भाऊ, आपल्याला वेळ कमी आहे, फक्त दहा दिवस आपल्याला आता शिल्लक आहे, दहा पण नाही, लक्षात घ्या. आणि त्यानंतर इथं जे वेगवेगळे मार्केट्स असतील त्या मार्केटमध्ये रॅली कशी देता येईल, आपल्या उमेदवाराला आजच त्यांचा अनुक्रमांकही मिळाला आहे आणि आपल्या उमेदवाराचा अनुक्रमांक दोन आहे, लक्षात घ्या. त्याचे पॅम्पलेट सुद्धा तुम्हाला उद्या सकाळी उपलब्ध होतील. नाही हो, ऐका, अहो मी सांगतो दोन आहे, ते तीन नंबरला गेले माझे शशी भाऊ, आपण दोन नंबर. हा, इथे माझे जे सहकारी आहेत सगळे नगरसेवक मंचावर बसले, सर्व सोळा मुलाची माणसं आहेत, आमचे भाऊ या ठिकाणी आहे आणि ह्या विधानसभेचा रेकॉर्ड आहे, आतापर्यंत दोन्ही वेळेस हेमंत आप्पांना सर्वात जास्त मतं त्या पश्चिम विधानसभेत दिलेले आहे आणि ते रेकॉर्ड आपलंच रेकॉर्ड आपल्याला मोडायचं भाऊ. त्यामुळे आपल्या सर्वांना एकत्रित काम करावं लागेल. मी मार्गदर्शन करावं इतके तुम्ही, मी काय मोठा नाही, परंतु मला असं वाटतं की आजपासून आत्तापासून आपण कामाला लागलं पाहिजे. आपल्याकडे वेळ कमी आहे. सुदैवानं आपल्या उमेदवाराचा सगळीकडे संपर्क आहे, हा जरी असला तरी उमेदवारांनी केलेली कामं, माननीय नरेंद्र मोदी यांनी घेतलेले निर्णय आणि या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेले धडाकेबाज निर्णय, मग तो एस एस टी महामंडळाचा पन्नास टक्के ज्येष्ठ नागरिकांचा असेल, महिलांसाठीचा असेल, एक रुपयात पीक विमा असेल, असे वेगवेगळे निर्णय खालपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवणं महत्वाचं आहे. मला असं वाटतं की ही निवडणूक तुमच्या आमच्या खऱ्या अर्थानं प्रतिष्ठेची निवडणूक आहे. ही निवडणूक जरी दिल्लीची असली तर या निवडणुकीचं पर्क्युलेशन म्हणजे हे सगळं पाजळणं हे गल्लीपर्यंत आहे आणि आपल्याला माहिती आहे की यानंतर नाशिक महापालिकेची निवडणूक आहे आणि म्हणून महायुतीचाच आपल्याला खासदारही करायचा आहे, महायुतीचेच आमदारही करायचे आणि महायुतीचीच महापालिका सुद्धा घ्यायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.